साईनगरी शिर्डीमध्ये जावेद हबीब या प्रख्यात सलूनची शाखा सुरू करण्यात आली असून ओडिसा राज्यातील उद्योजक संजीव पात्रा यांच्या या नूतन दालनाचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. हॉटेल कलासाई येथे हे प्रीमियम सलून सुरू झालं असून शिर्डीकर महिला, युवतींसह तरुणांसाठी एक मोठा पर्याय उपलब्ध झाला आहे. या उद्घाटन कार्यक्रमात सलूनचे मालक संजीव पात्रा, भास्कर पात्रा, अर्चना पात्रा, तमन्ना पात्रा, अभय शेळके, भाजप शिर्डी शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट सागर सावकार यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. शिर्डीच्या औद्योगिकरणामध्ये नामांकित असे ब्रँड आल्यानं शिर्डीचा लौकिक वाढतो. स्थानिक नागरिकांना आता मेट्रो सिटीप्रमाणेच सेवा आपल्या शिर्डीमध्ये उपलब्ध झाल्यानं एकदा अवश्य लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय.
शिर्डी येथे आमचे ओरिसाचे मित्र संजीवजी पात्रा यांनी जावेद हबीबसारख्या प्रख्यात सलॉनचं शिर्डीमध्ये आगमन केलेलं आहे. मला असं वाटतं की शिर्डीच्या औद्योगिकरणामध्ये अशा प्रकारचे मोठे व्यवसाय या ठिकाणी येणं हे इथल्या परिसराचं अर्थकारण आणि या परिसराचं वैभव वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हाच प्रयत्न माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून शिर्डीमध्ये आहे की नवीन नवीन उद्योग कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून जे देशात प्रख्यात आहेत, महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे, अशा प्रकारच्या फ्रँचायझी शिर्डीमध्ये आल्यानंतर हा विश्वास समाजामध्ये अजून निर्माण होतो की शिर्डी अजूनही उद्योगधंद्यासाठी योग्य ठिकाण आहे. आणि म्हणून मी पात्रा परिवाराचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ही सुरुवात शिर्डीमध्ये केलेली आहे. आणि आता सगळ्या शिर्डीकरांना आणि परिसरामध्ये जेवढे नागरिक आहेत ज्यांना वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कदाचित पुणा किंवा शहरामध्ये जावं लागायचं, अशा प्रकारच्या सलॉनच्या माध्यमातून ही सेवा आपल्याला आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये मिळते. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ही सगळ्या ग्रामस्थांना विनंती. धन्यवाद.
तर येथे विविध हेअरस्टाईल्स, मेकअप, फेशियल उपलब्ध असून एकदा शिर्डी आणि परिसरातील नागरिक, महिला भगिनी यांनी अवश्य भेट देण्याची विनंती जावेद हबीब सलूनच्या जया भोरे यांनी केली आहे. तसेच इथे दरही अगदी वाजवी असल्याचं त्यांनी सांगितलं.
शिर्डीकर, मी जया भोये, जावेद हबीब टीममधून मी रिप्रेझेंट करत आहे. आज शिर्डीकरांसाठी एक उत्तम न्यूज आहे की आज आम्ही जावेद हबीबचं एक प्रीमियम सलॉन आज इथे ओपन केलेलं आहे. तर नक्कीच माझी इच्छा आहे की तुम्ही एकदा या सलॉनची एकदा संधी घ्यावी आणि नक्कीच इथे एकदा तरी भेट द्यावी, हीच आमची इच्छा आहे. तर सलॉन पोलीस स्टेशनच्या समोर कलासाई हॉटेल येथे नक्कीच तुम्ही येऊन एकदा तरी आमची भेट द्या.
मॅडम, इथे काय काय फॅसिलिटी आपल्या सलूनमध्ये?
बघा, इकडेचे ज्या फॅसिलिटीज आहेत ह्या नक्कीच प्रीमियम आहेत, पण ह्याच्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. ह्याचे जे प्राइजेस असणार आहेत ते नेहमी एकदम इकॉनॉमिकल असणार आहेत, जे की एका नॉर्मल व्यक्तीलाही जमू शकत असतील.
तर आमच्याकडे ज्या फॅसिलिटीज असणार आहेत, आमच्याकडे मास्टर हेअर स्टायलिस्ट आहेत, ज्या प्रकारे तुमच्या हेअरची स्टायलिंग केली जातील. त्याच्यानंतर तुम्हाला इथे वॅक्सिंगची फॅसिलिटी भेटेल. एक उत्तम सर्व्हिस आहे हायड्रा फेशियलची, ब्रायडल सर्व्हिसेस तुम्हाला भेटत जातील. तर आता ज्यांनाही आपल्या ब्रायडल बुकिंग्स करायच्या असतील तर नक्की तुम्ही जावेद हबीबमध्ये येऊन बुकिंग करू शकता. एकदम इकॉनॉमिकल रेंजमध्ये तुमचा मेकअप केला जाईल. तुम्ही नवरात्रीसाठी, गरबासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टींची संधी जावेद हबीबमध्ये घेऊ शकत आहात. धन्यवाद.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.